ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. ओम श्री परमात्मने नमः. नमस्कार श्रोते हो, Geeta Santha या उपक्रमाच्या माध्यमामध्ये आपणा सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत आहे. madhavee raghuveer या यूट्यूब चॅनलमध्ये आपण हा उपक्रम बघतो आहोत. या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्याला घरोघरी ही गीता पोचवायची आणि उद्याच्या भारताचे जे नागरिक आहेत, उद्याचे जे नागरिक आहेत ती आजची लहान मुलं आहेत आणि अशा लहान मुलांच्या माध्यमातनं ही गीता खरोखर घरोघरी पोचली तर प्रत्येक घराचं नंदनवन होईल आणि त्यामुळे उद्याचा भारत घडवण्यासाठी याची आपल्याला निश्चितच मदत होणार आहे. असे अनेक लहान लहान छात्र माझ्याकडे येत असतात आणि आज आपण त्याच्यातला 12वा अध्याय घेणार आहोत. आज आपल्याकडे कोण छात्र आलाय ते बघूया. काय नाव तुझं बाळा?
माझं नाव Kartikeya Ketan Pandit.
अरे वा, कुठल्या शाळेत आहेस?
DES school.
हो, आणि कितवीत आहेस?
मी पहिलीत आहे.
Very good. आणि आवडते तुला गीता म्हणायला?
हो.
अशी छान लहान मुलं जेव्हा गीता म्हणतात आणि त्यांची स्मरणशक्ती जबरदस्त असते, त्यामुळे एक दोनदा सांगितलं की जवळजवळ त्यांचं पाठच होतं. आणि अशा मुलांना शिकवताना सुद्धा किंवा त्यांना संथा देताना मलाही अतिशय आनंद होतो. आणि एक एक आपण पाऊल उत्तम म्हणजे भारत सुराज्य करण्याच्या दिशेने आपण टाकतो आहोत अशी माझी धारणा आहे आणि अशी मला खात्री आहे. तर आपण सुरू करूया 12वा अध्याय, ज्याचं नाव आहे भक्तियोग. आणि या भक्तियोगामध्ये आहे लहान अध्याय. लहान अध्याय असल्यामुळे काय होतं की लोकांना वाटतं, आणि बऱ्याच वेळेला शाळेमध्ये पाठांतरासाठी 12वा आणि 15वा अध्याय निवडलेला असतो. बरोबर आहे, कारण श्लोक संख्या लहान आहे, 20 श्लोक आहेत, शब्द उच्चारण थोडं सोपं आहे, त्यामुळे 12वा अध्याय सोपा वाटतो. सोपा आहेच आहे, पण आशय गर्भ आहे. त्यामुळे हा भक्तियोग अतिशय मनापासून म्हणायचा आहे. आणि ह्या आत्ता आपण जी संथा देणार आहोत त्याच्या ते बघून आपल्यालासुद्धा घरच्या घरी हा अध्याय म्हणता येईल, कारण ह्याचं पाठांतर अगदी सहज सोपं आहे, श्लोकसंख्या कमी आहे, मात्र शुद्ध स्पष्ट स्वच्छ आवाजात उच्चारण व्हायला पाहिजे, कारण आपण बघितलंय प्रत्येक श्लोक हा मंत्र आहे. मग करायची सुरुवात, 12व्या अध्यायाला सुरुवात करूया. हां, मी सांगेन तसं म्हणशील ना?
ओम श्री परमात्मने नमः.
ॐ श्री परमात्मने नमः.
अथ द्वादशोऽध्यायः.
अथ द्वादशोऽध्यायः.
व्हेरी गुड, सुंदर. आता इथे सुद्धा मी थवर जरासा जोर घेतला, कारण द्वादशोध्यायामध्ये द्व हे जोडाक्षर आहे आणि म्हणून थ जरासा जोरात म्हणायचा. परत एकदा सांगते तसं म्हण. अथ द्वादशोऽध्यायः.
अथ द्वादशोऽध्यायः.
सुंदर. अर्जुन उवाच.
अर्जुन उवाच.
हां, सांगू आता. अनुष्टुप छंद आहे, 8-8 अक्षरांचा एक चरण आहे, तेवढा मी तोडून सांगणार आहे आणि मग पूर्ण श्लोक एकदा म्हणायचा. हां. एवं सततयुक्ता ये
एवं सततयुक्ता ये
भक्तास्त्वां पर्युपासते
भक्तास्त्वां पर्युपासते।
ये चाप्यक्षरमव्यक्तं
ये चाप्यक्षरमव्यक्तं
तेषां के योगवित्तमाः.
तेषां के योगवित्तमाः।
एकदा पूर्ण ओळ सांगू, येईल ना तुला म्हणता? एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते
एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते।
ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः.
ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः।
सुंदर. श्री भगवानुवाच.
श्रीभगवानुवाच.
मय्यावेश्य मनो ये मां
मय्यावेश्य मनो ये मां
नित्ययुक्ता उपासते
नित्ययुक्ता उपासते।
श्रद्धया परयोपेतास्
श्रद्धया परयोपेतास्ते
ते मे युक्ततमा मताः.
मे युक्ततमा मताः.
आता पूर्ण. मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते
मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते।
श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः.
श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः.
सुंदर, व्हेरी गुड. समजतंय ना, म्हणता येतंय ना? काही अडलं तर मला विचारा. ये त्वक्षरमनिर्देश्य
ये त्वक्षरमनिर्देश्य
मव्यक्तं पर्युपासते
मव्यक्तं पर्युपासते।
सर्वत्र गमचिन्त्यं च
सर्वत्र गमचिन्त्यं च
कूटस्थमचलं ध्रुवम.
कूटस्थमचलं ध्रुवम्.
सुंदर म्हणतोय. इथे आपण संधी सोडवत नाहीये, त्यामुळे हा जो मोठा शब्द आहे ये त्वक्षरम निर्देश्यम अव्यक्तम पर्युपासते, वस्तुतः तो आहे ये त्वक्षरम निर्देश्यम आणि अव्यक्तम पर्युपासते. पण आपण म्हणताना अव्यक्तम न म्हणता मव्यक्तम म्हणतोय, कारण संधी न सोडवता जसं आहे तसं, पुस्तकात जसं आहे तसं म्हणण्याचा आपण प्रयत्न करतोय. मात्र हे एका श्वासात झालं पाहिजे. आणि जसं आपण नेहमीच म्हणतो की गीतेतला प्रत्येक मंत्र हा एक प्रकारचा प्राणायाम आहे, त्यामुळे गीतेतला श्लोक म्हणता म्हणता ऑटोमॅटिकली प्राणायाम होतो. आणि म्हणून शक्यतो 16 अक्षरं तरी एका श्वासात, खरं तर 32 अक्षरांचा श्लोक एका श्वासात म्हणायचे. एकदा परत पूर्ण ओळ म्हणूया आपण. ये त्वक्षरमनिर्देश्यमव्यक्तं पर्युपासते
ये त्वक्षरमनिर्देश्यमव्यक्तं पर्युपासते।
सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवम्.
सर्वत्र मम चिन्तेन च कूटस्थमचलं ध्रुवम्।
Very good. संनियम्येन्द्रियग्रामं
संयम्येन्द्रियग्रामं
सर्वत्र समबुद्धयः
सर्वत्र समबुद्धयः।
ते प्राप्नुवन्ति मामेव
ते प्राप्नुवन्ति मामेव
सर्वभूतहिते रताः.
सर्वभूतहिते रताः।
परत संनियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः
संयम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः।
ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः.
ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः।
सुंदर. पुढचा आता जो श्लोक येतो, एक शब्द आहे, एक ओळ म्हणजे एक शब्द आहे, पण आपल्याला एका श्वासात छान म्हणायचं आहे. हां, पण आधी मी तोडून सांगते आणि मग जोडून सांगते. हां, क्लेशोधिकतरस्तेषां
क्लेशोऽधिकतरस्तेषां
मव्यक्ता सक्तचेतसाम्
मव्यक्तासक्तचेतसाम्।
अव्यक्ता हि गतिर्दुःखं
अव्यक्ता हि गतिर्दुःखं
देहवद्भिरवाप्यते.
देहवद्भिरवाप्यते।
सुंदर, व्हेरी गुड. आता जिथे जिथे अवग्रह आलाय ना, म्हणजे एसची खूण आहे, तिथे अ लपलेला आहे. क्लेशोधिक असा शब्द आहे इथे आणि मध्ये एसची खूण आहे, तिथे अ क्लेश हा अधिक असा शब्द आहे खरं तर, पण अ दिसत नाहीये ना, मग तो आपल्या उच्चारणातनं दाखवायचा आणि म्हणून शो थोडा लांबवायचा, त्याला एक स्विंग द्यायचा, एक त्याला झोका द्यायचा आणि तो किंचित लांबवायचा, फार पण नाही पण किंचित लांबवला की तिथे अ लपला हे कळतं. आता पूर्ण ओळ म्हणूया. क्लेशोधिकतरस्तेषामव्यक्ता सक्तचेतसाम्
क्लेशोऽधिकतरस्तेषामव्यक्तासक्तचेतसाम्।
अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते.
अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते।
सुंदर. पुढचा घेऊया, 5 श्लोक झाले. पुढचा, ये तु सर्वाणि कर्माणि
ये तु सर्वाणि कर्माणि
मयि सन्न्यस्य मत्पराः
मयि सन्न्यस्य मत्पराः।
अनन्येनैव योगेन
अनन्येनैव योगेन
मां ध्यायन्त उपासते.
मां ध्यायन्त उपासते.
बरोबर. परत आता अजून एकदा. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः
ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः.
अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते.
अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते.
तेषामहं समुद्धर्ता
तेषामहं समुद्धर्ता
मृत्युसंसारसागरात.
मृत्युसंसारसागरात्.
जीभ लागते ना दाताला बरोबर. शेवटी जिथे त येतो आणि जिथे पाय मोडलेला असतो मृत्यू संसार सागरात, तर तो त स्पष्ट उच्चार नाही करायचा, अर्धाच उच्चार करायचा. पण तिथे तला हलंत त जिथे आहे तिथे दाताला आतून जीभ लावायची. मृत्यू संसार सागरात. तू अगदी छान केलेस. हां, पुढची ओळ. भवामी न चिरात पार्थ
भवामि न चिरात् पार्थ
मय्यावेशित चेतसाम.
मय्यावेशितचेतसाम्.
आता परत पूर्ण ओळ. तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात
तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात्.
भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम.
भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसाम्.
Very good. मय्येव मन आधत्स्व
मय्येव मन आधत्स्व
मयि बुद्धिं निवेशय
मयि बुद्धिं निवेशय.
निवसिष्यसि मय्येव
निवसिष्यसि मय्येव
अत ऊर्ध्वं न संशयः.
अत ऊर्ध्वं न संशयः.
व्हेरी गुड, सुंदर. ऊर्ध्व शब्द कसा आहे, ऊर्ध्व पटकन नाही म्हणायचं, ऊ दीर्घ आहे, त्यामुळे अत ऊर्ध्वं न संशयः बरोबर आहे. आणि निवसिष्यसी, सी जरासा जोरात म्हटलंय आपण. असं सगळं केलं की ते एक बरोबर मात्रेमध्ये बसतं, ऐकायला छान वाटतं, म्हणणाऱ्याला त्याचा लाभ होतोच, कारण जो म्हणणार आहे, जो ह्याचं उच्चारण करतो त्याची सगळी म्हणजे अंतस्रावी ग्रंथींवर परिणाम होतो, श्वसन सुधारतं, भूक सुधारते, स्मरणशक्ती वाढते, कॉन्फिडन्स वाढतो, असे अनेक लाभ आहेत. आणि ऐकणाऱ्याला सुद्धा त्याचा परिणाम होतो. एवढंच नाही तर वास्तूवर सुद्धा परिणाम होतो. त्यामुळे जास्तीत जास्त शक्यतो आपल्याला प्रत्येक शब्द हा अतिशय शुद्ध, स्वच्छ, स्पष्ट म्हणायचा. जास्ती ओरडून नाही, पण स्पष्ट आवाजात, खणखणीत आवाजात, पण तरी एका विशिष्ट टोनमध्ये म्हटलं की हा गीतेचा पाठ अतिशय सुंदर ऐकावासा वाटतो. पुन्हा हा श्लोक म्हणूया. मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय
मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय।
निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः.
निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः।
घाई नाही करायची. अत ऊर्ध्वं न संशयः.
अत ऊर्ध्वं न संशयः.
Very good. अथ चित्तं समाधातुन.
अश्चित्तं समाधातुं।
परत एकदा. अथ चित्तं समाधातुन
अथ चित्तं समाधातुं
न शक्नोषि मयि स्थिरम्
न शक्नोषि मयि स्थिरम्।
अभ्यासयोगेन ततो
अभ्यासयोगेन ततो
मामिच्छाप्तुं धनंजय.
मामिच्छाप्तुं धनञ्जय।
बरोबर, पूर्ण ओळ घेऊया. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम्
अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम्।
अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय.
अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनञ्जय।
Very good. Dhananjay सुद्धा आपण मराठीत किंवा कोणाचं नाव उच्चारताना धनंजय म्हणतो, पण इथे थोडा इयचा उच्चार करायचा आहे. च छ ज झ य, त्यामुळे म्हणताना थोडंसं वेगळं वाटेल, पण एकदा सवय झाली की ते छान म्हणता येतं. सैंजय, धनंजय, पंचम असं म्हणायचं. आता अजून एक श्लोक घेऊया. आता ह्याच्यात तर अवग्रह दोन आहेत बरं का, त्यामुळे ते बरोबर त्याला स्विंग द्यायचं आहे, त्याला एक झोका द्यायचा आहे. हां, आता बघा. अभ्यासेप्यसमर्थोऽसि,
अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि
शाबास, सुंदर. मत्कर्म परमो भव
मत्कर्म परमो भव।
मदर्थमपि कर्माणि
मदर्थमपि कर्माणि
कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि.
कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि।
आता पूर्ण ओळ म्हणायची, पण तसे दोन्ही अवग्रह तू छान घेतले तसेच कंटिन्यू करायचे. हां. अभ्यासेप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव
अभ्यासेऽपि समर्थोऽसि मत्कर्म परमो भव।
मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि.
मदर्थमपि कर्माणि कुर्वन् वाप्स्यसि.
Very good. 10 श्लोक झाले. दमलायस का? नाही ना? आवडते ना गीता म्हणायला? छान खणखणीत आवाज आहे आणि उच्चार अगदी स्पष्ट करतोयस. असेच कंटिन्यू करायचे ना उच्चार. आपण आता पुढच्या भागामध्ये पुढचे 10 श्लोक घेऊया. आत्ता इथेच थांबूया. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय. सर्वेषां स्वस्तिर्भवतु, सर्वेषां शान्तिर्भवतु, सर्वेषां पूर्णं भवतु, सर्वेषां मङ्गलं भवतु. ॐ शांती शांती शांतिः.